तर सिंधुदुर्गमध्ये मुंबई गोवा महामार्गाची ठिकठिकाणी चाळण झालेली आहे. अनेक ठिकाणी पेवर ब्लॉक बसवलेले आहेत, ते सुद्धा उखडले गेले. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांची मालिका सुरूच आहे. 15 ऑगस्ट पर्यंत रस्ता नीट केला जाईल असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलंय. तर 13 ऑगस्टला रस्त्याविरोधामध्ये आंदोलन करणार असा इशारा ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांनी दिलाय. सिंधुदुर्गच्या हुमरमळा इथे ठाकरे गटाकडून चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला गेला आहे.
जिल्हा परिषदेचे रस्ते, स्टेटचे रस्ते आणि हायवेचे रस्ते या तिन्ही रस्त्यांच्या संदर्भात तिन्ही संबंधित एजन्सी आणि अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. पावसाळ्यामध्ये टिकणारा डांबर हे लवकरच त्या त्या भागामध्ये खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात येणार आहे. 15 ऑगस्टच्या जवळपास तुम्हाला या सगळ्या रस्त्यांची परिस्थिती बदललेली दिसेल.
खरं तर हा महामार्ग 11 वर्षापूर्वी सुरू झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला, परंतु 11 वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्या वेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून, परंतु वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होण्याची वस्तुस्थिती या रस्त्याची आहे. आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख संदेश पारकर, माजी आमदार परशुरामजी उपरकर, सत्यजित सावंत, शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा बाबुराव धुरी आणि युवा सेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली 14 तारीखला शिवसेनेतर्फे 13 तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे.
तर या मुंबई गोवा महामार्गाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी, पाहूयात.
मुंबई गोवा महामार्गावर मी आहे. खरं तर बघायचं झालं तर ज्या मुंबई गोवा महामार्गावर मी आहे, जो हुमरमळा आहे त्या ठिकाणी मी उभा आहे. एकंदरीत हा जो रस्ता आपण पाहिला तर या रस्त्याची पूर्णपणे जी दुर्दशा झालेली आहे ती आपण पाहतोय. म्हणजे ज्या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गावर काही ठिकाणी प्लेवर ब्लॉक देखील घातलेले गेले आहेत, पण ते जे प्लेवर ब्लॉक घातले गेले ते मात्र कशा पद्धतीने घातले ते बघा, ते पूर्णपणे वरती आलेले आपण पाहतोय. दुसरी गोष्ट जी त्यामध्ये बघायची झाली तर हा रस्ता जो आहे त्याला लेवल नाही आहे, वर सकल असा रस्ता देखील झालेला आहे. खरं तर गणपतीचा सण हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. असं असताना देखील चाकरमान्यांना याच रस्त्यातून प्रवास करावा लागतो का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भात आपण पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं आहे की अगदी गणपतीच्या अगोदर काही करून हा रस्ता पूर्ण केला जाईल असं त्यांनी ठोस आश्वासन दिले. परंतु या आश्वासनाच्या पाठीमागे कुठेतरी जर बघायचं झालं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार आहेत वैभवजी नाईक, त्यांनी मात्र याला फार मोठा विरोध दर्शवलेला पाहायला मिळतोय. खरं तर 13 तारीखला सकाळी अगदी 10 वाजता चक्काजाम आंदोलन करणार आहे आणि ते म्हणजे ज्या ठिकाणी मी उभा आहे त्याच ठिकाणी चक्काजाम करणार आहेत असं माजी आमदार जे वैभव नाईक आहेत त्यांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु आपण या ठिकाणी पाहतोय अगदी रस्त्याची दुर्दशा झालेली पाहतोय, अगदी मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आपण पाहतोय. या ठिकाणी ही जी वाहनं येतात ती मात्र मंदगतीने त्यांना इथून असा प्रवास करावा लागतोय. आणि याच ठिकाणी काही 2 दिवसापूर्वी फार मोठा अपघात देखील झालेला आपण पाहिला होता. मात्र असेच अपघात वारंवार या ठिकाणी हा जर रस्ता झाला नाही तर हीच परिस्थिती होईल. खरं तर 13 तारीखला सकाळी याच ठिकाणी माजी आमदार वैभव नाईक ये चक्काजाम आंदोलन करणार असल्याचं मात्र त्यांनी सांगितलंय. याच ठिकाणी मी उभा आहे, हुमरमळा येथे याच ठिकाणी आंदोलन मात्र मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे. Camera person Nilesh Guruprasad Dalvi, NDTV Marathi, Sindhudurg.